कालची रात्र वाळूत हरवली होती, आजचा दिवस मात्र इतिहासात जगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्नेहल परमेश्वर भोपी तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये जैसलमेरमधून स्वागत करते. तर आजचा दिवस, आजचा व्हिडिओ खूप वेगळा आहे, खूप खास आहे, कारण आजचा प्रवास एन्जॉयमेंटपेक्षा जास्त भावनांचा आहे, अभिमानाचा आहे. तर आज आम्ही निघालो आहोत जैसलमेरमधून थेट लोंगेवाला बॉर्डरकडे, जिथे प्रत्येक वाळूचा कण आपल्या भारतीय जवानांच्या शौर्याची साक्ष देतो. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे लोंगेवाला बॉर्डर, जिथे भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सीमा अगदी जवळून पाहायला मिळते आणि जिथे उभं राहिल्यावर नकळत डोळे पाणावतात. तनोट मातेचं मंदिर, जिथे युद्धाच्या काळातही चमत्कार घडले आणि जिथे आजही सैनिकांची श्रद्धा अढळ आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त एक व्लॉग नाही, हा इतिहास, देशप्रेम आणि श्रद्धेचा एक प्रवास आहे. शेवटपर्यंत नक्की बघा, कारण का आजचा दिवस आम्हाला काहीतरी शिकवून जाणार आहे आणि कदाचित तुम्हालाही. तर चला मग जैसलमेरच्या या दुसऱ्या दिवसाच्या प्रवासाला सुरुवात करूया.
आमची स्पीड किती आहे काय माहिती, पण जास्त आहे.
आणि खरं तर खूपच लवकर आपण जैसलमेरमध्ये पोहोचलेलो आहोत, कारण का ज्या पद्धतीनं या दादानी ही जीप चालवलेली आहे ना, माय गॉड, आमची जीप सफारी तर खरंच खूप भारी झालेली आहे. आणि ह्याच्यानंतर आपण जैसलमेरमधूनच गाडी बुक केलेली आहे, कारण का आजचा प्रवास हा जवळपास 180 किलोमीटरचा असणार आहे, म्हणजे आपल्याला 5 ते 6 तास लागणारच आहेत प्रत्येक ठिकाणी जाऊन तिथली माहिती घेणं, तिथं थांबणं. तर त्याच्यासाठी कार बुक करणं आवश्यक आहे, त्याच्यामुळे आपण कार बुक केलेली आहे. आणि इथून आपला पहिला स्टॉप असणार आहे लोंगेवाला बॉर्डर. चला तर मग.
भट्टी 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 लावले. भट्ट्या कशी? भोपीबाईंना पाहिजे काय?
चहा पिणारच काय?
1100 का 2300 रुपये.
म्हणजे तुम्ही जयपूरला आलेली घेतलेली साडी जैसलमेरमध्ये घातल्या मम्मी ना?
हो, छान दिसते का? मला
<laughs> एक वाजलाय आणि आम्ही लोंगेवाला इथं पोहोचलेलो आहोत. आता इथलं बघायचं आणि मग पुढे जायचं. राजस्थानमधील थार रेगिस्तानमध्ये लोंगेवाला हे भारत पाक सीमा क्षेत्र म्हणून ओळखलं जातं. जैसलमेर शहरापासून जवळपास 110-120 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. 1971च्या भारत पाकिस्तान युद्धात लोंगेवाला युद्ध हा प्रसंग खूपच प्रेरणादायी आणि शौर्यपूर्ण मानला जातो. त्या रात्री म्हणजे 4 ते 5 डिसेंबर 1971 रोजी इथे पाकिस्तानी सैन्याने अचानक मोठ्या प्रमाणात हल्ला केला, पण इथल्या फक्त 120 भारतीय जवानांनी पण 2000 पेक्षा जास्त पाकिस्तानी सैनिक आणि टँक्स यांच्याशी जो सामना केला, त्या रात्रीच्या अंधारातही डोळसपणे लढा देऊन पाकिस्तानच्या सैन्याला पराभूत केलं आणि हे खरंच खूप मोठी गोष्ट आहे. ही लढाई इतकी गर्विष्ठ होती की आजही तिला शौर्याचं प्रतीक म्हणून स्मरणात ठेवलेलं आहे.
हा टँकने त्यावेळी चांगलं काम केलं, ह्या विमानानं, फायटरनं चांगलं काम. या इथं, ह्या डायरेक्शनला, इकडनं या इकडे.
इथं जे टँक्स लावलेत किंवा हे जे हेलिकॉप्टर आहे त्याला हंटर टँक बोलतात, एअरक्राफ्ट बोलतात. तर इथं जे आपलं इंडियन पाकिस्तान 1971मध्ये वॉर झालं, त्याच्या युद्धामध्ये त्यांनी ज्या प्रकारे गाजवले ती ह्या यांच्यामुळे आपण युद्ध जिंकलो. तर त्याच्यामुळे हे पण वाहनं म्हणजे हे पण टँक म्हणा किंवा विमान, हेलिकॉप्टर्स वगैरे इथं एअरक्राफ्ट लावलेले आहेत. सो आपल्याला समजतं, भारी आहे सगळं, म्हणजे लाईक व्हिजिट करण्यासारखं प्लेस आहे मस्त.
टँकवाला उडवणार नाही तुम्हाला, त्याला दिसणार नाही टँकवाला मग. पण त्या तो इझिली दिसेल, तो किती वरती आहे. सगळ्यात पहिला टँक नाही तेच उडवणार त्याची.
हे कॅन्टीन आहे. इथं काय केलंय सगळं, म्हणजे काय दाखवलंय?
म्युझियम आहे, त्या त्यावेळी वापरलेल्या वस्तू, आर्टिकल्स, हिस्ट्री प्रत्येक सोल्जरची.
हा, सगळ्या गोष्टी इथं दाखवल्या.
बंदुका, गोळ्या, टँक, मिसाईल.
पालवली पोटात असलं बघून.
मग तेच ना, असं म्हणजे हे बघून पण असं फील व्हायलंय की बाबा तो पिक्चर बघायची आमची इच्छाच नाही.
हा, असं म्हणजे भरून येत.
आम्ही तर अजिबात बघणार नाही आहे, घरी बघितलं बास. ऑडिओ व्हिज्युअल्स हॉल, जेवण नाही आहे काय?
Mine, anti tank mine.
हा, म्हणजे ह्याच्यावर पाय ठेवला की धुडूम, वजन जास्त लागलं की.
पाय नाही, वजन जास्त लागतं.
हे बॉम्ब,
गाडी वगैरे झालं म्हणजे गाड्या वगैरे गेल्या.
हे पिस्टल, दुर्बीण आणि हा बॉम्ब.
आता आपण लोंगेवालापासून ते भारत पाकिस्तान सीमेकडे जाणार आहे आणि आपल्याला माहिती आहे की वाटेत तनोट मंदिर देखील आहे, पण त्याच मंदिराच्या आसपास एक छोटंसं गाव आहे. ते तुम्ही आपल्या भारत देशाच्या सगळ्यात शेवटचं म्हणू शकताय किंवा सीमेला लागून असणारं गाव म्हणू शकताय. खरंच खूप सुंदर गाव आहे. भारताच्या सीमेवरची शेवटची वस्ती म्हणून ओळखलं जातं. या गावात राहणाऱ्या लोकांचं आयुष्य खूप वेगळं, थोडंसं कठीण आहे, कारण रोज येथे सैन्याच्या उपस्थित सिक्युरिटीमध्ये आणि रेगिस्तानात यांना जगावं लागतं. आणि अजून एक गोष्ट म्हणजे जसं की आम्ही तनोटपासून पुढं सीमेकडे निघालो तेव्हा इतकं वाळवंट होतं आणि त्या वाळवंटात आम्हाला भयानक म्हणजे खूपच जास्त प्रमाणात बैल दिसले. कारण का जे जैसलमेरमध्ये किंवा या ठिकाणी जे बैल ज्यांचा उपयोग आजकाल होत नाहीत तर त्या सगळ्यांना इथं येऊन सोडलं जातं आणि त्यांच्यासाठी थोडंसं पाण्याची सोय केलेली आहे. अदरवाईज हे भटकंती बैल इकडंच भटकत राहिलेले असतात. आणि खरंच खूप सुंदर नजराणा आपल्याला दिसतो हे जाताना आणि छान वाटतंय. Bunker okay, इथं आहे तिथं असं मध्ये मध्ये.
ते कशासाठी ठेवलेलं आहे?
हे जर समजा पुढं मागे युद्ध झालं आणि पाकिस्तान समजा इकडपर्यंत आलं तर मागणं सैन्य हे घेऊन तिथे थांबवू शकतं.
युद्ध में बनाए थे 1971. हाँ.
ओके, म्हणजे सिक्युरिटीसाठी बनवून ठेवलेलं आहे.
पुढच्या सैन्याला काय करून जर पाकिस्तान पुढे यायला आलं तर मागच्यांना हे होते ना, इथं फाईट मिळते ना.
म्हणजे ते आता आपण पाहिलंच असलं.
हा, ते सेम
3 वाजलेत. आता आपण आलेलो आहोत इंडिया पाकिस्तान बॉर्डर जैसलमेर येथे. आणि इथं या बॉर्डरवर येण्यासाठी तुम्हाला 3, 3:15च्या आधी यावं लागतं, because इथं पासेस लागतात आणि त्याच्यानंतर पासेसचं टायमिंग संपतं आणि आपल्याला पासेस देत नाहीत. आणि अजून एक गोष्ट, पासेससोबत आपला फोन नंबर आणि आधार कार्ड कंपल्सरी लागतं. म्हणजे आधार कार्ड चेक करत नाहीत पण आधार कार्डचा नंबर लागतो, सो ते प्रिकॉशन घ्या. बाकी 3च्या आधी आलात तर तुम्हाला पास भेटून तुम्ही बॉर्डर बघू शकता. चला.
पोल आहेत प्रत्येक 100, 200, 300 मीटरला व्हाईट कलरचे, तिकडे एक असणार, तिकडे एक असणार असं.
ओके, तिथून त्यांचं पाकिस्तान सुरू होते.
लाईट रात्रभर चालू असते.
हा, आपल्याकडे चालू असते फेन्सिंग, कोणी आत येऊ नये म्हणून.
सगळीकडे लावलं तसं ना
होय, सगळीकडे. कधी 1 लाख, कधी 3 लाख, 5 लाख, रोज चेंज होत राहतो.
मम्मी, पाकिस्तान कुठे आहे?
ते त्यांना.
सगळीकडच्या साईडला.
कुठे आहे?
इकडं.
जी ह्या गेटच्या बाहेर
त्या ताराच्या पलीकडं.
पुढं पाकिस्तान.
आता आपण भारत आणि पाकिस्तान यांच्या बॉर्डरवरती उभे आहोत. आता हा पुढचं जे कंपाऊंड दिसतंय याच्या पलीकडे पाकिस्तान आहे आणि आपण आता भारतामध्ये उभे आहोत.
ये तनोट, इथं आपल्याला पास भेटतोय.
फ्रेंड्स, आता आपण आलो आहोत तनोट माता मंदिरामध्ये. हे मंदिर फक्त श्रद्धेचं ठिकाण नाही, तर चमत्कार, विश्वास आणि देशभक्तीचं प्रतीक आहे. तनोट माता मंदिर हे भारत पाकिस्तान सीमेच्या अगदी जवळ लोंगेवाला बॉर्डरपासून साधारण 20 ते 25 किलोमीटरच्या अंतरावर आहे. या मंदिराची ओळख संपूर्ण देशात झाली 1971च्या भारत पाकिस्तान युद्धाच्या वेळी. या युद्धादरम्यान पाकिस्तानने या भागात शेकडो बॉम्ब टाकले, पण एक आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे मंदिराच्या परिसरात पडलेले अनेक बॉम्ब फुटलेच नाहीत. भारतीय जवान आणि स्थानिक लोकांचा असा ठाम विश्वास आहे की तनोट मातेने या संपूर्ण भागाचं आणि जवानांचं संरक्षण केलं आणि त्यामुळेच आजही हे मंदिर चमत्कारिक आणि शक्तिस्थान मानलं जातं. हे मंदिर आजही BSF कडून सांभाळलं जातं. इथं सेवा देणारे जवान मंदिरात दर्शन घेऊनच सीमेवर ड्युटीवर जातात. मंदिर परिसरात न फुटलेले बॉम्ब अजूनही जपून ठेवलेले दिसतात.
मंदिरावर ते फुटले नाही आसपास.
एवढे पडले होते हा, तरी फुटले नाही.
एवढे पडून पण मंदिराला काही झालं नाही, म्हणजे फुटले नाहीत.
5, 6, 7, 8, 9, 9 होते.
इथं मोठा आहे.
हम्म.
लग्न होत नाही, लग्न होत नाही म्हणून असं गाठ, इथं गाठ, ती डायरेक्ट लग्नातली त्याची गाठ
आता व्हिडिओ घे की.
गाड.
अशी दाखवायची. हा आहे ना,
देखो हम क्या सोच रहे हैं हमारा.
पण खरंच मंदिर भारी आहे ना.
बांधलंय ना, किती लोकांचं झालं असेल ना पूर्ण तयार.
बाहर है, खतरनाक है ये. देखो गाइस, ये बहुत अंधश्रद्धाळू.
तुला काय काय कोणाच तर पडलं हो.
काय झालं? काय?
त्यांची इच्छा पूर्ण झाली.
इच्छा पूर्ण झाली का देव म्हणला या असल्या इच्छा आणू नको माझ्याकडे.
मधलं देव पूर्ण करत होता, मधलं वाढ चालू झालं.
ए, देवासमोर काय हे नसते, देवासमोर सगळ्या इच्छा समान असतात.
तुम्हाला सांगू का? या आहे ते.
6:30 वाजलेत आणि मी आमच्या रूमवरती बॅक परत आलेलो आहोत. सगळं फिरून वगैरे झालंय आज आणि आता जेवण फक्त राहिलंय. गेलो होतो आम्ही श्रीजी हॉटेलमध्ये, बट ते बोलले की 7च्या नंतर ओपन होतात, मग तोपर्यंत करायचं काय, मग डायरेक्ट रूमवर आलो. आता फ्रेश होणार आणि मग आता तोपर्यंत 7 वाजले तर ठीक आहे, नाही तर दुसऱ्या हॉटेलला जाणार. हां, बाय the way mummy,
एकदा
कसं वाटलं मम्मी आजचा दिवस?
चांगला गेला की.
मस्त.
मस्त एकदम.
इंडिया पाकिस्तान बॉर्डर बघून काय वाटलं?
जरा थोडं वाईट वाटलं पण.
वाईट वाईट इन the sense भावूक खूप झाली ती, पण भारी होता आजचा दिवस, खरंच खूप भारी स्पेंड झाला. तर आपण फ्रेश होऊन जेवायला जाऊया, ते महत्त्वाचं आहे.